कांत रे बरस सकाळी सकाळी शिकित बसलार तू बुवा तू कोण आहे रे अरे बाबा मी संन्यासी आहे <laughs> यात हसण्यासारखं काय का मग मला पण दे ना थोडा सन्यास थोडा बालका हे काय किराणा मालाचं दुकान आहे का थोडा दे जास्त दे करायला हं ए बाबा एक तर मी जीव द्यायला चाललो होतो म्हणजे आत्महत्या का नाही नाही जीव द्यायला चाललो होतो आणि तुझ्याकडे एवढी मी विनंती करू लागलो आर मला थोडा सन्यास देतो तू तो लावू लागला ये मग जरा बाहेर बाहेर ये बाहेर ये? ये, अरे, ये? अरे, अरे, ये, ये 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 बाहेर आणि कोणचा प्राणी च म्हटलाय बुडा खाली ये बाहेर ये ये काय चाललंय रे बो तुझं गाव कोणचं आहे रे माझं गाव हा अरे ठाई ठाई आमचं गाव ठाई ठाई गाव कुठं आलं हे तसं नव्हे विश्वची आमचे गाव म्हणजे हे, गा। हे सगळं जग तुमचं गाव आहे तू आज काही नेसला का नाही तुला काय करायचंय इथं बाकीचे नंगे पुंगेच <laughs> आहेत मला पण बुवा मला एक सांग तू कोण मी हा साधू म्हणजे महादूचा भाऊ नाही दादूचा काका नाही नाही साधूचा सासरा हा यदूचा चुलता हायस तरी कोण अरे म्हणजे तू मला अजून ओळखलं नाहीस तुझ्यात काय रे बाबा ओळखण्यासारखं अर mm. <laughs> केस ओले असू दे आंघोळी नंतर पुशीचा अरे तुला ओळखणार कसा सा एक तो तू असे कपडे का कॅबरे डान्सर सारखे खरंच तू आज काय नेसलास का नाही अरे बाबा तुला काय करायचंय <laughs> बरं मला सांग तुला पोर बाळ किती येत रे अरे जिथे माझं लग्न झालं नाही तिथे मला पोर बाळ कुठून असणार काय एवढा पिकून गळायला आला तरी तुझं अजून लग्नच नाही झालं बुवा तुला ध्यान नाही करीत कसलो लग्नाचं अरे आम्हाला फक्त देवाचं ध्यान <laughs> देवाच ध्यान त्यातच आमचं समाधान बुवा तुला कुणी पोरगी नाही करे दिली तोही प्रश्न नाही मग लग्नासाठी तुझ्याकडे पाय का नाही का तोही प्रश्न नाही म्हणजे पुरी चार नाही पाहिजे चार नाही आलो माझ्या ध्यानात बुवा काय म्हणजे तुझ्या आताच काहीतरी दोष असणार आहे तू आत काही नसला का नाही अरे तुला काय करायचं आहे अरे एवढं वार वावता नाही इथं जोरात वारा आला उडाल तर मागून तुझीच पंचायत होईल ना रे बाबा मी बघीन काय करायचं ते तुझ नाव काय मला नाही ओळखील तू नाही मी सावळ्या कुंभार बर माझी बाईक को लय मस्त आहे दोन गाडवावानी लेकर आहेत मला बर म्हणजे माझ्याकडे दोन गाडवा आहेत त्यांच्यावर लेकरावानी प्रेम करतो तसा प्रपंच नेट काय माझा सगळं <laughs> चांगलं ना हा मग अडचण काय कस आहे बुवा मला रोज पहाटे उठाव लागत माती तोडवावी लागत मड कि गडवावी लागली आणि ती नेऊन बाजारात ती तिघाव लागते लय म्हणजे लय म्हणजे लय त्रास आहे मला लय म्हणजे लय म्हणजे लय कटाळा आलाय सवळ्या प्रपंच करावा नेटका अरे असं त्रासून कसं चालेल तुझ्या मनातलं नैराश्य काढून टाक नाही मला काढूनच टाकायचंय नाही राश्य पण त्यासाठी बुवा काहीतरी मंत्र दे नाही यार मला मी सांगेन तसं वागणार हा तसंच वागेन तुला तु काही हिताच्या गोष्टी सांगतो सांगा बुवा परधन मानावे जैसे वमन आह परस्त्री माते समान जाण आहा चित्ता ठावे समाधान हो बुवा तुझे बोल मी अमृतावानी माझ्या कानात साठवून ठेवले पर धनमानावे जैसे वमन पर स्त्री माते समान जाल समोरून जर ती आली चालू <laughs> ना तर धरावे तिचे दोन चरण हाय ना ते ठीक आहे सावळा आज पासून मी तुझा गुरु आणि तू माझा शिष्य होय बुवा ये हा मी तुला कान मंत्र देतो हा द्या बुवा काय झालं अरे कान मंत्र द्यायला का थुकायला काना अरे दुसरा इकडे नको नको डॉक्टर कडे गेलो दोन्ही कान त्याने पाहिले हो, तो म्हणाल तो माणूस थुकुसत तू काय करीत होतास असं म्हणलं म्हणजे ठीक आहे आता तू घरी जा उद्या हा ये हा? अरे आम्हाला स्वर्गात जायचंय म्हणजे माझ्या आईवजी बुवा तू आत्महत्या करीतो काय येण्यासारखं बोलू नकोस का देवांना भेटायला जायचंय हा हा मला पण यायचं स्वर्गात तू मला पण याय नको नको नाही मला पण यायचं तू यायचं नाही बुवा जिथं गुरु तिथं शिष्य तू आम्ही पाय दरीत तुम्हाला यायचं मी पाय तुम्हाला मी नाही तू असं चवटपणा करणार असेल तर मी तुला स्वागत देणार नाही तिथं कुणाचेच पाय धरणार नाही मी नक्की मग ठरलं हा धरवाजा हात बर मी डोळे <laughs> आणि मी सांगेपर्यंत डोळे उघडायचे नाही हो काय काय धरायला सांगशील बुवा चला स्वागत